नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजना सप्टेंबर महिन्याचा हप्ता किती मिळणार. खूप लोकांच्या मनात प्रश्न आहे की सरकारकडून मिळणारे पेन्शन पंधराशे रुपये आहे की वाढून पंचवीसशे रुपये मिळणार. चला तर मग खरी माहिती जाणून घेऊया थेट महाराष्ट्र शासनाच्या नवीन जी आर वर आधारित. सर्वप्रथम ही योजना कोणासाठी आहे? संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र सरकारकडून राबवली जाणारी योजना आहे. या योजनेत अशा कुटुंबांना मासिक मदत दिली जाते ज्यांचा आधार कोणी नाही. उदाहरणार्थ विधवा महिला, अनाथ, अपंग, निराधार व्यक्ती, घटस्फोटित तसेच ज्यांचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजारांपेक्षा कमी आहे असे कुटुंब. लाभ किती मिळतो? पूर्वी या योजनेत वेगवेगळ्या गटानुसार सहाशे रुपये किंवा नऊशे रुपये इतकी मदत मिळायची, परंतु आता शासनाने सर्व लाभार्थ्यांना एक समान पंधराशे रुपये प्रति महिना अशी रक्कम निश्चित केली आहे. ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने जमा होते. सप्टेंबर महिन्याबद्दलचा अपडेट. अनेक लोक विचारतात, सप्टेंबर महिन्यात अनुदान वाढून पंचवीसशे रुपये मिळणार आहे का? यासाठी शासनाने ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये काढलेला जी आर, नवीन जी आर बघितला असता कुठेही पंचवीसशे रुपये असा उल्लेख नाही. म्हणजेच सप्टेंबर महिन्यातील हप्ता पूर्वीप्रमाणेच पंधराशे रुपये राहणार आहे. कोणतीही वाढ अजूनपर्यंत जाहीर केलेली नाही. अर्ज प्रक्रिया काय आहे? जर तुम्ही अजून या योजनेचा लाभ घेत नसाल तर सोपी प्रक्रिया आहे. तुम्हाला अर्ज जवळच्या तहसील कार्यालयात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात करावा लागेल. त्यासाठी लागणारी कागदपत्रे: जन्मतारीख किंवा वय प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा बी पी एल कार्ड, राहत्या ठिकाणाचा दाखला, विधवा असल्यास मृत्यू दाखला, अपंग असल्यास अपंगत्व प्रमाणपत्र. अर्ज मंजूर झाल्यानंतर लाभार्थ्याचे नाव योजनेत समाविष्ट केले जाते आणि हप्ता बँक खात्यात जमा होतो. मित्रांनो, काही अफवा पसरवल्या जात आहेत की अनुदान वाढून पंचवीसशे रुपये मिळणार, पण प्रत्यक्षात शासनाचा जी आर तपासला प्रत्येक सप्टेंबर महिन्यातील हप्ता फक्त पंधराशे रुपये इतकाच मिळणार आहे. जर सरकार पुढे कोणतीही वाढ जाहीर करेल तर त्याची माहिती मी लगेच तुम्हाला या चॅनलवर देईल. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच महत्त्वाच्या योजनांच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळतील. धन्यवाद.